शुभविवाह या मालिकेच्या पंचवीस जुलैच्या जबरदस्त भागामध्ये फायनली फायनली रागिणीने जे कारस्थान केलंय ते आता श्रावणी सोमवारी समोर आलंय. शिवमुठ वाहण्यासाठी भूमी आलेली आहे आणि शिवमुठ भूमीच्याच हातून वाहिली गेलेली आहे, कारण रागिणीने मी करती स्त्री आहे, मी करणार, मी करती स्त्री आहे, मी ऑफिस हँडल करणार हे जे काही टोमणं चालू केलेलं असतं, त्यानंतर मग आता इकडे भूमी तिला धडा शिकवायला आलेली आहे आणि त्याच दिवशी नक्की काय घडले पाहू. इकडे काही केलं क्षितिजा रडायची थांबतच नसते, ती रडतच असते आणि भूमी सांगत असते, पिल्लू काय झालं, का असं रडतेस तू, असं म्हणत ती आता क्षितिजाला गप्प करण्याचा प्रयत्न करत असते, पण क्षितिजा काही गप्प होत नसते. बरं हे सगळं चालू असताना मग शंकरशण म्हणायला लागतो, मी घेऊ का तिला, मी घेऊ का? यावरती आता जानकी म्हण इकडे आता भूमी सांगायला लागते, तुम्ही घ्या. यावरती तो म्हणतो, दे दोन मिनिटं माझ्याकडे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच शंकरशण क्षितिजाला घेतो आणि तिला गप्प करण्याचा प्रयत्न करतो, पण पण या सगळ्यामध्ये आता क्षितिजा काही गप्प होत नसते. भूमीच्या लक्षात येतं काहीतरी गडबड आहे, हिला आकाशची आठवण येते आहे का? इकडे तोपर्यंत सुलोचना विचार करत असते, काहीही झालं तरी सुद्धा या या जावयाच्या दुसऱ्या बायकोला मी या घरात राहूच देणार नाहीये. आणि तितक्यात ती तिकडे येते आणि स्वतःच्या मुलीला गप्प करता येत नाहीये आणि तू काय ग दुसऱ्यांची मुलं सांभाळणार, आली मोठी ओजसला सांभाळायला, आज स्वतःच्या मुलीला सांभाळ, असा टोमणा मारून तिकडून निघून जाते. तोपर्यंत इकडे भूमीला आठवतं ती म्हणजे मागची घटना, ज्या वेळेला असे क्षितिजा रडत असते, काय झालंय तिला कळत नसतं, नक्की काय घडलं माहीत नसतं, तेव्हा आकाशने तिला घेतल्यावरती आकाश तिला कसली तरी चिवकाऊची गोष्ट सांगतो आणि ए पिल्लू असं म्हणत तो तिला आता छानपैकी गप्प करतो. त्यानंतर भूमी म्हणते, बघितलंस ही ठमा काकू किती आगाव आहे ती, म्हणजे बघ ना मी मगापासून तिला गप्प करण्याचा प्रयत्न करते पण माझं बोलणं काही ऐकतच नाहीये, तू कसली गोष्ट सांगितलीस आणि ती गप्प बसली. यावरती आकाश म्हणतो, गोष्ट कसली ग, बाळांना स्पर्श कळतो, आपल्या माणसांचा स्पर्श करतो आणि माझा स्पर्श झाल्यामुळे ती गप्प बसलेली आहे. भूमी म्हणते, वा वा, म्हणजे माझ्या अंगाला काही काटे लागले होते का, माझ्या अंगाला काटे होते का म्हणून रडत होती का की, असं म्हणत भूमी आता तिच्यावरती लटक्या रागाने रागवते आणि त्यानंतर ती म्हणायला लागते, खरंच तुझी मुलगी म्हणजे अतिशहाणी आहे आकाश, असं म्हणत या सगळ्या जुन्या आठवणी भूमीला आठवत असतात आणि भूमी विचार करते, अच्छा म्हणजे आत्ता तुला क्षितिज तुला आकाशची आठवण येते आहे का, असं म्हणत ती आता क्षितिजाला गप्प करण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत इकडे आकाशला काहीतरी इंट्युशन मिळतं आणि तो सांगत असतो मानसीला, मानसी मला असं वाटतंय की क्षितिजाचं तब्येत बरी नाहीये, क्षितिजाला माझी गरज आहे, तिला माझी आठवण येत आहे. यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते मानसी, पण भाऊजी तुम्ही कसं काय तिकडे जाणार? यावरती आकाश म्हणतो, खरंच मला ही गोष्ट काहीच माहीत नाहीये, पण ना पण मला माहिती आहे की तिला माझी गरज आहे, काहीतरी आहे ज्याच्यामुळे आता इकडे तिला माझी गरज आहे आणि मला तिला भेटायला जायलाच पाहिजे. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे हे बोलणंच चालू असताना तिकडे आता गुरुजींचा फोन येतो. गुरुजींचा फोन येतो आकाशला आणि दरवर्षीप्रमाणे ही आपल्याला यावर्षी सुद्धा शिवामूठ वाहण्याचा कार्यक्रम करायला पाहिजे ना असं गुरुजी म्हणायला लागतात. म्हणजे दरवर्षी घरातली करती स्त्री पहिली शिवामूठ वाहून आपण श्रावण महिन्याची सुरुवात करतो. आजी गेलेले आहेत यात्रेला, हे ज्या वेळेला मला समजलं त्यावेळेला म्हटलं तुम्हाला सांगावं, म्हणजे मोठी सून या घरची मोठी सून म्हणून आता तुमची बायको हिने आता शिवामूठ वाहणं हे गरजेचं आहे असं म्हटल्यावर ती मग आता इकडे आकाश द्विधा मनस्थितीमध्ये अडकतो आणि तो मानसीला सांगायला लागतो, गुरुजी आहेत ना तर गुरुजींनी मला हे सांगितलंय असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे लगेचच म्हणायला लागते, मानसी मला काय वाटतं माहितीये का भाऊजी, ही आपल्यासाठी संधी असायला पाहिजे, या संधीचा आपण आता फायदा करून घेतला पाहिजे. म्हणजे बघा ना, ताई कधीही देवादिकांचं काही कार्य असेल तरी सुद्धा ती या बाबतीत आता कधीही कधीही नकार देत नाही किंवा कोणतेही टंगळमंगळ करत नाही. म्हणून मला काय वाटतं ही आपण संधी म्हणून बघूया. याच्याकडे जर का आपण संधी म्हणून पाहिलं तर कदाचित आपल्याला भूमिताईला बोलवता येईल. मी आत्ताच्या आत्ता भूमिताईकडे जाते आणि बोलून घेते. इकडे तोपर्यंत शंकरक्षण क्षितिजाला शांत करण्याचा प्रयत्न कितीही करत असला तरी क्षितिजा काही शांत होत नसते, तिचं रडणं शांत होत नसतं. मग मात्र भूमी विचार करते, नाही नाही हिला आकाशचीच आठवण येते. तितक्यात शंकरक्षणला कोणाचा तरी कॉल येतो. कॉल आल्यामुळे शंकरक्षण आता तो कॉल घेऊन लगेचच बाहेर बोलण्यासाठी जातो. तोपर्यंत भूमी क्षितिजाकडे परत क्षितिजा भूमीकडे परत येते आणि त्यानंतर भूमी सांगते क्षितिजाला, तुला आकाशची आठवण येते ना, बाबाची आठवण येते ना, बाळा तू काहीही रडलीस ना तरी बाबा तुला आता घेऊ शकत नाहीये असं म्हटल्यावर ती क्षितिजा रडायची शांत होते. आणि त्याच वेळेला भूमी म्हणते, म्हणजे मी आकाशची आठवण काढल्यावर ती तू लगेचच गप्प झालीस ना, तुला खरंच त्याची आठवण होती, पिल्लू मला माफ कर, मी तुझ्या बाबाची आणि तुझी भेट घडवून आणू शकत नाहीये असं म्हणत भूमी आता रडत असते आणि ती सांगत असते, बाकी कुणीही समजून नाही घेतलं तरी बाळा तू मला समजून घे ना, बाकी कुणाला मी सांगू पण शकत नाहीये की नक्की माझ्यावरती काय आलंय ते प्रसंग, पण तू तर मला नक्कीच समजून घेऊ शकतेस ना. इकडे तोपर्यंत मानसी आणि आकाश या दोघांचं बोलणं चालू असतं आणि रागिणी ते बोलणं ऐकते. मानसी सांगत असते की भाऊजी हीच संधी आहे, आपण आता भूमिताईला बोलवूया, घरातली करती स्त्री म्हणून भूमिताईने इकडे येणं गरजेचं आहे. आणि त्यावरती मग आता लगेचच इकडे येते रागिणी आणि ती म्हणते, काय हे सगळं काय चाललंय, घरातली करती स्त्री आणि भूमी, भूमी या घराशी काहीही संबंध न ठेवून निघून गेलेली आहे आणि तुमचं काय चाललंय, आता इकडे गुरुजींच्या समोर पण तमाशा करायचा आहे का? यावरती मानसी सांगायला लागते, आई असं काय करताय, गुरुजी म्हटलं घरातल्या करत्या स्त्रीने शिवमूठ व्हायची आहे आणि ताईशिवाय पर्याय आहे का? रागिणी म्हणते, का मी मोठी आहे ना या घरातली, तर मी या घरातली कर्ती स्त्री आहे. भूमीला कुणीही बोलवणार नाहीये आणि बोलवून भूमी येणार पण नाहीये. त्यामुळे हे सगळं बालिशपणा तुम्ही थांबवा आणि आत्ताच्या आत्ता मीच हे पूजन करणार आहे. कळत नाही का तुला आकाश, ती येणार नाहीये, ती तुला सोडून निघून गेलेली आहे. असं म्हणत आता इकडे रागिणी भूमीला डावलून आपणच पूजा करणार हे मात्र आता ज्या वेळेला ती सांगत असते, आकाश म्हणतो आत्या मी अजूनही भूमीच्या डिवोर्स पेपरवरती साईन नाही केलेले आहेत. मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, मी भूमीला विसरलं तर काय, मी भूमीला विसरूच शकत नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता भूमीवरती प्रेम करतो, करत राहणार आणि करणार. त्यामुळे मला नाही वाटत की किती काही झालं तरी माझं आणि भूमीचं नातं तुटेल. माझा भूमीवरचा विश्वास अतूट आहे. तिने माझ्यासाठी आत्तापर्यंत जे काही केलंय ना ते विसरून मी कृतज्ञ होऊ शकत नाहीये. पहिल्यापासून आत्ता जरी ती काही वागत असली तरी आधीपासून मी इथपर्यंत पोहोचण्यासाठी कुणीही माझ्या पाठीशी उभं नसताना, सगळे विरोध असताना भूमीने एकटीने माझी साथ दिली. जगाशी लढली, जगाशी वाईटपणा घेतला, पण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आणि ते विसरून मी कसा कृतज्ञ बनू? नाही आत्या, मी हे करू शकत नाहीये. आत्ता ती जरी हे वागत असली, जरी ती चुकत असली, मला माहिती आहे नाही चुकत आहे ती, पण तरी सुद्धा तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये कुणावरतीही विश्वास ठेवणार नाही. माझा फक्त भूमीवरतीच विश्वास आहे. पण रागिणी काही ऐकायला तयार नसते. रागिणी या सगळ्यामध्ये आता त्याला मुद्दाम भूमीच्याबद्दल विष पेरण्याचं काम करत असते आणि त्यानंतर मग आता मानसी विचार करते, नाही नाही काहीही झालं तरी सुद्धा मला आता रागिणीचा हा डाव फेल करायला पाहिजे आणि भूमिताईसोबत बोललंच पाहिजे. जोपर्यंत मी भूमिताईसोबत बोलत नाहीये तोपर्यंत या सगळ्याचा सोक्षमोक्ष लागणार नाही असं म्हणत ती आता विचार करत असते. त्यानंतर रागिणी खूप बडबड करते आणि तिकडून निघून जाते. रागिणी निघून जाते आणि त्यानंतर आता इकडे मानसी विचार करते, नाही मी भूमिताईची भेट घेते. आणि आकाश विचार करतो, आत्या अशी का वागतीये? म्हणजे आतापर्यंत आत्याचं हे रूप त्याने पाहिलेलं नसतं, पण रागिणी बघते की आपला अधिकार इकडून ज्या वेळेला निघून चाललेला आहे त्यावेळेला ती पेटून उठते आपल्या अधिकारासाठी आणि त्यासाठी तिचं हे घाणेरडं रूप आकाश समोर आलेलं असतं. बरं, इकडे तोपर्यंत आता ओजस झोपलेला असतो. ओजस झोपल्यावरती इकडे तोपर्यंतचे आजोबा येतात आणि सुलोचनाचं कारस्थान त्यांना माहिती असतं. म्हणजे काहीही झालं तरी भूमी हे असं काही करणार नाही हा विश्वास अतूट असला तरी सुलोचना हे शंभर टक्के करू शकते हे त्यांना माहिती असतं. आणि म्हणून ते म्हणतात की बाहेर तर मी गप्प बसलो, बाहेर मी काहीच बोललो नाही, पण मला माहिती आहे, मला माहिती आहे की हे सगळं तूच केलेलं आहेस, कारण हे सगळं कपट कारस्थान तुझ्याच डोक्यातून येऊ शकतं. अगं ओजसच्या दुधामध्ये तू गोटी टाकलीस आणि त्या भूमीवरती आरोप केलास, मला हे तुझं वागणं अजिबात पटलेलं नाहीये. यावरती तू का केलंस हे सगळं? आपल्या ओजसच्या जीवाशी सुद्धा खेळू शकली असतीस तू, खेळलासच तू ओजसच्या जीवाशी. यावरती ती म्हणते अजिबात नाही, मी ओजसच्या जीवाशी काही खेळलेलीच नाहीये. म्हणजे मुळातच या सगळ्यामध्ये आता मला त्या भूमीला बाहेर काढायचं होतं, बस मला इतकंच करायचं होतं. यावरती ते म्हणतात हे काय तू सगळं चाललेलं आहे तुझं, तुला कित्येक वेळा सांगितलेलं आहे की तू नको या सगळ्यात पडूस. यावरती म्हणते का मी का नको पडू, ती काल आलेली मुलगी माझ्या पल्लवीची जागा घेऊ पाहती आहे आणि म्हणून मी हे सगळं केलं. जावई बापूंच्या नजरेमध्ये तिला उतरवण्यासाठी मी हे सगळं केलेलं आहे. आणि नेमकं शेवटचं वाक्य शंकरशण तिकडे येतो आणि तो ऐकतो आणि त्यानंतर मग तो आता सुलोचनाकडे येतो आणि तो म्हणतो तुम्ही खूप भाग्यवान आहात, तुम्ही माझ्या पल्लवीच्या आई आहात. जर तुम्ही इतर कोणी असतात ना आणि माझ्या ओजसच्या जीवाशी खेळण्याचा तुम्ही जर का प्रयत्न केला असतात ना तर मी तुम्हाला सोडलं नसतं. पल्लवीच्या आई आहात म्हणून आणि म्हणून फक्त मी तुमच्या या सगळ्या वागण्याकडे दुर्लक्ष करतोय, पण खबरदार हे शेवटचं दुर्लक्ष असेल. यापुढे जर माझ्या ओजसच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न केलात ना तर खबरदार, माझ्या ओजसला या सगळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न केलात ना तर खबरदार, मी त्यावेळेला विचार करणार नाही की तुम्ही पल्लवीच्या आई आहात, माझ्या सासूबाई आहात ते. त्यामुळे यापुढे माझ्या ओजसपासून लांब राहायचं. आणि भूमीची गोष्ट राहिली तर आता राहिली भूमीची गोष्ट, तर भूमीला या सगळ्यामध्ये आता कितीही तुम्ही बोललात ना तरी सुद्धा ती इथून कुठेही जाणार नाही, ती इथेच राहणार आहे. तुम्ही कितीही कटकारस्थानं केलीत ना तरी सुद्धा भूमी इथून कुठेही जाणार नाही असं म्हणत त्याने आता ठामपणे इकडे भूमीच्या बाजूने उभं राहत सुलोचनाला चांगलंच काही सुनावलेलं असतं आणि सुलोचना विचार करायला लागते काय हे सगळं होऊन बसलं आणि कुठून ह्याने सगळं ऐकलं. तोपर्यंत भूमी आपल्या रूममध्ये असते आणि ती विचार करते मी क्षितिजाला जरा मोकळ्या हवेत घेऊन जाते, मोकळ्या हवेत घेऊन गेले की तिला जरा बरं वाटेल. तितक्यात आता शंकरशण येतो आणि त्याला सगळी मागची घटना आठवते. भूमीचा काहीही दोष नसताना आपण तिच्यावरती किती आणि कसे आरोप केले, ओजस आपल्यावरती चिडून निघून गेला, त्या सगळ्याचं खापर आपण भूमीवरती फोडलं, भूमीवरती खापर फोडून तिला आपण या सगळ्यामध्ये आता किती बोललो काय बोललो हे सगळं ज्या वेळेला त्याला आठवतं आणि त्यावेळेला त्याला गिल्ट वाटते, त्याला गिल्ट वाटते. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आपल्याला भूमीला माफी मागायलाच पाहिजे हे सुद्धा समजतं. बरं हे सगळं होत असताना मग तोपर्यंत तो लगेचच भूमीच्या समोर येतो आणि भूमीला म्हणतो तुम्ही तू कुठे बाहेर निघालेस का? यावर ती भूमी सांगते हो मी बाहेर निघालेली आहे, क्षितिजा या सगळ्यामध्ये जरा आता जास्तच हे झालेली आहे, क्षितिजा अस्वस्थ झालेली आहे आणि म्हणून म्हणून तिला जरा आता बाहेर घेऊन जाण्यासाठी मी चालले असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो सॉरी. यावरती भूमी म्हणते सॉरी, त्यावरती तो म्हणतो हो म्हणजे मी या सगळ्यामध्ये आता तुला हे असं बोलायला नको होतं, म्हणजे मला समजलेलं आहे की तू कधीही ओजसच्या जीवासोबत असा खेळ करू शकत नाहीयेस असं म्हटल्यावरती मग आता भूमी म्हणते आणि हे तुम्हाला आत्ता कळलं? यावरती ती उपरती कशी झाली? त्यावरती तो म्हणतो हे बघ रागाच्या भरात मी तुला बरंचसं काही बोललो, रागाच्या भरात जे काही बोललो ते सगळं सगळं तू आता विसरून जा. म्हणजे कसं आहे ना तू ओजसची चांगलंच करण्याचा प्रयत्न करत होतीस पण माझ्याचकडून चूक झाली असं म्हणत तो आता भूमीची माफी मागतो. भूमी सुद्धा it's okay असं म्हणत तिकडून निघून जाते. भूमी बाहेर पडते आणि ती आता क्षितिजाला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. भूमी क्षितिजाला शांत करण्याचा प्रयत्न करत असताना या सगळ्यामध्ये आता इकडे मानसी त्याच दिशेने म्हणजे ती शंकर्षणकडेच भूमीला भेटायला येत असते. ज्या वेळेला ती शंकर्षणकडे भूमीला भेटायला येते त्याच वेळेला भूमी गेटमधून बाहेर पडते. मानसी रिक्षेतून तिला पाहते, रिक्षा थांबवते. रिक्षा थांबवल्यावरती मग ताबडतोब आता इकडे ती उतरते आणि ताई मी तुलाच भेटायला तुझ्याच इकडे येत होते असं म्हणायला लागते. बरं हे सगळं चालल्यावरती मग आता इकडे भूमी म्हणते तू आणि इकडे, यावरती ती सांगते आपल्या घरी शिवमुठेचा कार्यक्रम आहे. त्यावरती भूमी म्हणते तुमच्या घरी, माझ्याकडे नाही. यावरती मानसी म्हणते ताई ऐक ना माझं, पण भूमी काही ऐकत नाही, ती आता तडक पुढे जायला निघते. त्यावरती मानसी म्हणते ताई अगं गुरुजींचा फोन आला होता, आकाश जिजूंना फोन आला होता आणि त्यांनी सांगितलेलं आहे की काहीही झालं तरी घरच्या घरच्या करत्या पु सुने घरच्या करतीकडून ते हे आता पूजा करून घ्यायची आहे आणि हे असताना तू जर का घरात नाही आलीस ना तर आता खूप मोठा गोंधळ होईल. म्हणजे तुला कळतंय का, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे त्यांना त्या आकाशला सुद्धा आता आकाश जिजूंना सुद्धा त्या ऑफिसला जाऊ देत नाहीयेत. तुला समजतंय का त्या काय करतायत ते? त्या या सगळ्या घरावरती कब्जा करण्याचा प्रयत्न करतायत आणि या घरातून तुझी पकड ढिली करण्याचा त्या प्रयत्न करतायत आणि ही गोष्ट तू समजून घे. तू जर का तिकडे आली नाहीस ना तर खूप मोठा गोंधळ होईल. त्या काय करतायत तर त्या आकाश जिजूंना ऑफिसमधून सुद्धा दूर ठेवतायत, त्यामुळे तू आता जरा ही गोष्ट समजून घे आणि त्या जे करतायत ते त्यांचं हे म्हणणं खोडून काढ असं ती आता सांगत असते. पण त्याच वेळेला आता इकडे भूमी सांगते माझा खरंच काही संबंध नाहीये. यावरती मानसी म्हणते ठीक आहे तू म्हणतेस ना तुझा संबंध नाहीये, पण तुझ्या डोळ्यात मला काहीतरी वेगळंच दिसतंय आणि त्यामुळे त्यामुळे तू चिंता करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा तुला तिकडे यायलाच पाहिजे असं म्हणत मग मात्र ती आता भूमीला हे सगळं समजावून सांगते, जेणेकरून भूमीने इमोशनली ब्लॅकमेल होत आता तिकडे यावं अशी तिची इच्छा असते आणि तसंच घडतं. मानसीचे हे शब्द भूमीच्या जिव्हारी लागतात आणि भूमी तडक आता महाजनांच्या घरामध्ये शिवमुठेच्या कार्यक्रमासाठी आलेली असते. त्यानंतर मग आता गुरुजी सांगायला लागतात चला घराच्या करत्या सुनेनी या शिवमुठेचं वाहून घ्या बरं असं म्हणत ते इकडे आता भूमीकडे पाहायला लागतात. पण त्याच वेळेला भूमी सांगायला लागते गुरुजी आता या घरची करती सून मी नाहीये, त्यामुळे ही शिवमुठ मी नाही वाहू शकत. त्यावरती रागिणी असतेच, रागिणी सांगायला लागते गुरुजी मी आहे ना, मीच आहे या घरची करती सून आणि मीच शिवमुठ वाहणार असं म्हणत रागिणी या सगळ्यामध्ये आता शिवमुठ वाहण्यासाठी येते. आकाश बघत असतो भूमी असं का वागते, म्हणजे मी भूमीला इतकं समजवण्याचा प्रयत्न करतोय पण भूमिका ही ऐकतच नाहीये असं म्हणत आकाश आता विचार करत असतो. हे सगळं मानसी बघत असते आणि ती खूप खुश होते. पण शिवमुठ ही आता भूमीच्याच बाजूने लागणार असते, म्हणजे भूमी शिवमुठ वाजणार असते. त्यानंतर मग आता लगेचच इकडे रागिणी ज्या वेळेला शिवमुठ वाहण्यासाठी येते तिच्या पदराला आग लागते. पदराला आग लागल्यावरती भूमी ते विझवण्यासाठी येते. पदराची आग विझवत असताना भूमीच्या हातूनच शिवमुठ वाहिली जाते आणि रागिणी ठणठण करत बघतच बसते. काहीही झालं तरी देवाने त्याच्या म्हणजे महादेवांच्या सुनेकडूनच, कर्त्या बाईकडूनच आपली शिवमुठ वाहून घेतलेली असते आणि हे सगळं दृश्य बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. फायनली देवानेच आता भूमीला या घरच्या कर्त्या सुनेचा मान दिलेला असतो आणि रागिणीचा जळफळाट.